रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
आम्ही स्वतःही वापरतो आणि लोकांना विकतो सुद्धा, नुसतं विकत नाही.
ह्या बागेला तीन वर्षापासून आपण रामा ॲग्रोटेक कंपनीची औषधे वापरतो.
म्हणजे तिसरा भार आहे, तिसरा भार.
तिसरा भार आहे.
पण ते रामा ॲग्रोटेक कंपनीचे जे प- औषध प्रोडक्ट आहेत ते सोडल्यानंतर त्याचा रिझल्ट मात्र एक नंबर येतं.
हा, शंभर ना एकशे एक टक्का बांधावरती येऊन तुमचं पीक बघूनच तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं. म्हणजे आमच्या ख-, आमच्या रामा ॲग्रोटेक परिवाराच्या वतीनं खरी विठू माऊली म्हणजे आमचा शेतकरी राजा, जगाचा पोशिंदा बळीराजा.
बर राजा.
म्हणजे शंभर ग्रॅम पासून ते पाचशे ग्रॅम पर्यंत फळाची साईज आहे.
पतोरे पाचशे ग्राम पतोरे साईज आहे.
रामकृष्ण हरी, नमस्कार. बळीराजाला मानाचा मुजरा. डाळिंब शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेक कंपनी ही नुसतं उत्पादन विकत नाही, तर शेतकऱ्याचे शंभर टक्के पैसे करून देते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रामा ॲग्रोटेक कंपनीचे जे प्रतिनिधी शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन अहोरात्र कष्ट घेतात आणि शेतकऱ्याचे पैसे करून देतात, त्यातलेच एक रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रतिनिधी श्रीयुत रामकृष्ण सातव सर, हा त्यांचा स्वतःचा डाळिंबाचा बाग आहे. शेतकरी मित्रांनो, हा त्यांचा स्वतःचा काय डाळिंबाचा बाग आहे. एकदम कलर, शायनिंग, आकार आणि सगळी जैविक उत्पादनं रामा ॲग्रोटेकची. सांगायचं तात्पर्य एकच आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, आम्ही स्वतःही वापरतो आणि लोकांना विकतो सुद्धा, नुसतं विकत नाही. विकण्यापेक्षा जे वापरण्यात समाधान आहे ना, ते सगळ्यात गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच एका डाळिंबाची बाग कशा प्रकारे फुललेली आहे आणि रामा ॲग्रोटेक कंपनीचा प्रतिनिधी दुसऱ्याच्या शेतामध्ये तर काबाड कष्टच करतो करतो, पण स्वतःची सुद्धा बाग कशा प्रकारे रामा ॲग्रोटेक कंपनीच्या जैविक उत्पादनाने फुलवलेले आहे, आपण तेच पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर चला तर शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रतिनिधी त्यांनी कशा प्रकारे बाग स्वतःची फुलवली, इतरांची तर फुलवताच फुलवतात, पण स्वतःची कशी फुलवली ते आपण बघूया. चला, कसं काय शेतकरी मित्रांनो, चला तर आपण जाऊया रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रतिनिधींनी कशा प्रकारे उत्पादन वापरली आणि त्यांचा मोलाचा आपण सल्ला वापरूया. चला.
मित्रांनो, मी ज्याप्रमाणे म्हणलं होतं की रामा ॲग्रोटेक कंपनीचं जे काही प्रतिनिधी आहेत, हे उत्पादनाचा सल्ला देत नाहीत, स्वतः वापरतात. ज्या प्रतिनिधींनी आपलं उत्पादन वापरले असे रामकृष्ण सातव सर, त्यांचे अख्खं कुटुंब इथं आपल्यासमोर या बागेमध्ये आलेलं आहे. मुक्काम पोस्ट चोबे पिंपरी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. नमस्कार.
नमस्कार.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मला सांगा आता, म्हणजे आता तुमचे हा हे चिरंजीव आहेत, हे रामा ॲग्रोटेक कंपनीचं प्रतिनिधित्व काम करतात, म्हणजे लोकांना सल्ले देण्याचं काम करतात की आमच्या कंपनीचं उत्पादन असं आहे, असं आहे, असं आहे, वापरा, रिझल्ट येणार.
चिरंजीव हो करतात. हो हो आहे हो
पण मला सांगा, बाळाची पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात ना, पण हे तुमची घरची बाग आहे.
हो म्हणतात म्हणतात हो.
सातव साहेब, ह्या तुमच्या घरच्या बागेला किती वर्षापासून तुम्ही रामा ॲग्रोटेक कंपनीचे उत्पादन वापरतात?
ह्या बागेला तीन वर्षापासून आपण रामा ॲग्रोटेक कंपनीची औषधे वापरतोय.
म्हणजे तिसरा भार आहे, तिसरा भार आहे, बरोबर ना?
तिसरा भार आहे. हा
शेतकरी मित्रांनो, पहिला नाही, दुसरा नाही, कितवा भार आहे?
तिसरा
तिसरा. आणि सगळ्या शूटिंग युट्यूबला लोड आहेत.
आहे.
सांगायचं तात्पर्य की या जी इथरेलची तारीख आहे
पाच नोव्हे डिसेंबर
पाच डिसेंबर दोन हजार तेवीस, बरोबर ना?
तेवीस
शेतकरी मित्रांनो, जवळजवळ या बागेला सात महिने आज पूर्ण झालेले आहेत. सात महिने का? कारण ही सगळी बाग उन्हामध्ये सापडलेली आहे.
आहे.
उन्हामध्ये सापडली की ती बाग लेट होते. काय होते? लेट होते. पण मला सांगा सातव साहेब, जसं तुम्ही आतापर्यंत रामा ॲग्रोटेक कंपनीच्या उत्पादनाच्या माध्यमातून किती एकरापर्यंत तुम्ही जैविक शेतीचा सल्ला दिलेला आहे?
डाळिंबाच्या बागांना शंभर ते दीडशे एकरपर्यंत दिलेला आहे आतापर्यंत
शंभर ते दीडशे एकरापर्यंत तुम्ही आतापर्यंत रामा ॲग्रोटेक कंपनीची उत्पादनं वापरा, चांगली आहेत, रिझल्ट चांगला आहे, खर्च कमी आहे, आतापर्यंत तुम्ही सल्ला दिलेला आहे.
आहे.
पण शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एक आहे की प्रत्येक जण मार्केटमध्ये सल्ला देण्याचं काम करतो, विकण्याचं प्रोडक्ट काम करतो, पण रामा ॲग्रो कंपनीचा प्रत्येक प्रतिनिधी हा स्वतःच्या शेतामध्ये प्रोडक्ट वापरतो, त्याचा रिझल्ट जगाला दाखवतो आणि नंतर सल्ला देण्याचं काम करतो. आता मला सांगा, आतापर्यंत तुम्ही कोणती कोणती उत्पादनं या तुमच्या या तिसऱ्या भाराला वापरले आहेत?
आता ह्या बागेला आपण इथरेल मारल्यानंतर पहिल्यापासून ते शेवटपर्यंत संपूर्ण रामा ॲग्रोटेक वापरलेले आहेत.
हां हां
त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण रूट मॅजिक रूट मॅजिक पहिल्यांदा सोडलं होतं.
हां
नंतर न दहा दिवसानं बायोसमृद्धी बायोसमृद्धी रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रियंट ही सोडलं.
हां हां
त्याच्यानंतरनं दहा दिवसानंतरनं नंतर आपण एक झिरो साठ वीस आपलं रामा ही सो साठ वीस ही सोडलेलं आहे.
हां हां रामा झिरो साठ वीस. हां हां
नंतरनं वरून स्प्रे ज्यावेळेस आपलं पहिल्यांदा एक झिरो बावन्न चौतीस आणि आपलं मायक्रोन्यूट्रियंट चिलमिक्स ही स्प्रे घेतला.
हां चिलेटेड, हां हां
आणि नंतरनं ट्रिप्सा ह्याच्यासाठी घटमुट निम आणि निमकरंज वापरलेलं आहे.
हां
आणि हां त्याच्यानंतरनं कळीचे पानं ही झाली तयार की त्यानंतर ना आपण रामा मॅजिक आणि स्टेम ग्रोचा वापर केलेला आहे.
वापरलेले वापर केलेला आहे. म्हणजे जे काही शेड्यूल आहे कंपनीने बनवून दिलेलं, बरोबर ना, त्या कंपनीने बनवून दिलेल्या शेड्यूल प्रमाणे ज्याचे डोसेस तुम्ही आतापर्यंत केलेले आहेत.
हा केलेला आहे पूर्ण.
मला सांगा, आतापर्यंत तुमचा हा किती एकराचा प्लॉट आहे?
आता हे आहे एक हजार झाडांचा प्लॉट आहे.
एक हजार झाडांचा प्लॉट आहे. हार्वेस्टिंग चालू आहे का आता?
हो, चालू आहे.
बरं, आता हार्वेस्टिंग चालू आहे. सरासरी रेट काय तुम्हाला मिळालेला आहे?
आपण सर लॉटमध्येच दिलेलं आहे बाग शंभर रुपयाने
खरे कुठं अण्णा, खरे का?
स खरे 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 शंभर शंभर प्लस
शंभर शंभर प्लस सरलॉट
सर लॉट.
सर लॉट शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो. बरं, आता एक हजार झाडाचा तुमचा प्लॉट आहे.
हा
खरं सांगायचं बरं का, खोटं काय बोलायचं नाही.
नाही.
आणि जरी खरं सांगितलं ह्यांना काय खोटंच वाटणार आहे, पण तुम्ही खरं सांगा, एक हजार झाडामध्ये आज तुमचं कालपासून हार्वेस्टिंग चालू झालेलं
हो खरं.
हा
आहे, किती टन माल निघू शकतो?
हे तर पंधरा ते सोळा टन माल निघणार.
पंधरा ते सोळा हलगी लावून
सोळा टन हलगी लावून.
हलगी लावून
नक्की. बरं, पंधरा टन जरी निघाला, ऐका, पंधरा टन जरी निघाला आणि तुम्ही म्हणलाय की शंभर प्लस सर लॉट काय दिलाय, शंभर रुपये किलो दिलेला आहे.
हा नक्की. हा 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 सर लॉट
मग शंभर रुपये किलोने पंधरा टनाचं पाहुणं किती झालं पैसे?
शंभर रुपये किलो. पंधरा लाख.
पंधरा लाख रुपये. किती लाख रुपये?
पंधरा लाख.
पंधरा लाख रुपये एक हजार झाडामध्ये.
हो
आणि सांगायचं तात्पर्य की मागच्या एक महिन्यापासून प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या या भागामध्ये पाऊस चालू झालेला आहे.
चाल आहे.
प्रत्येक डाळिंबाच्या फळावरती डांबऱ्याची टीक, खरडीची टीक, बरोबर ना, तेल्याचं स्पॉट जाणवाय चालू झालेले आहेत.
ठीक. हां आहे.
बागा फेल चालले
तुमच्या या झाडामध्ये एक हजार झाडामध्ये तेल्या, डांबऱ्या, खरड्या, कुजव्या काय हाय का?
नाही.
अजिबात नाही.
नक्की
नक्की.
नक्की नक्की.
नक्की. म्हणून ह्याला काय वापरलं तुम्ही?
रामा ॲग्रोटेकचं निमकरंज वापरलं, निमकरंज कापूर आठ दिवसाला कंटिन्यू.
किती दिवसाला स्प्रे घेतलेला आहे? आठ दिवसाला नक्की.
हां,
आठ दिवसाला तुम्ही निमकरंज कापूरचा स्प्रे घेतलेला, कंटिन्यू स्प्रे घेतलेला आहे.
कंटिन्यू घेतलेला आहे.
त्यामुळं शक्यतो तुमच्या बागेवरती तेलकटचं प्रमाण या वर्षी आहे का?
नाही.
नाही, गेल्या वर्षी होतं
गेल्या वर्षी होतं का? किती होतं?
गेल्या वर्षी होता.
चाळीस टक्के होतं
चाळीस टक्के होतं का? कारण वातावरण खराब होतं.
होतं
यावर्षी वातावरणाने साथ दिली आहे, पण तरी पण तुमचा निमकरंजचा वापर कंटिन्यू चालू आहे.
झालं
म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की सातो साहेब किंवा अण्णा की शेतकरी हा डाळिंब उत्पादक शेतकरी हा दिवसेंदिवस हारत चालला, दमत चालला, थकत चाललेला आहे.
आहे
त्याला एक नवी उभारी देण्याचं काम मागच्या सहा वर्षापासून रामा ॲग्रोटेक करत आहे.
आहे.
पण नेहमीच या रामा ॲग्रोटेक कंपनीच्या जैविक उत्पादनांना आणि रामा ॲग्रोटेक कंपनीच्या प्रतिनिधींना मार्केटमधला प्रत्येक माणूस हा नावं ठेवत आहे. नावं ठेवून त्यांचं काम आहे, ते केलंच त्यांनी पाहिजे. पण रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रतिनिधी म्हणजे तुमचे चिरंजीव आहेत सातव साहेब, यांनी मार्केटला प्रूव्ह करून दाखवलं की मी प्रोडक्ट लोकांना सांगतो, सल्ले देतो, विकतो, पण मी आधी वापरतो, बरोबर? हा वापरलेला प्लॉट आहे.
बरोबर आहे. आहे
आता पंधरा लाख रुपये म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीने, सर्वसामान्याच्या दृष्टीने खूप मोठी रक्कम आहे आणि ही तुमच्या वन टाइम घरामध्ये येणार आहे.
आहे. येणार
आता खरं सांगा सातव साहेब, या पंधरा लाख रुपये उत्पादनासाठी तुम्ही रात्र अहोरात्र कष्ट केलेलं आहे.
आहे.
कारण एक हजार झाडं सांभाळणं म्हणजे not a joke.
job
रात्री औषध मारावं लागतं, औषध सोडावं लागतं, राखणी करावी
सोडावं लागतं लागते.
लागते
लागते, बरोबर का? म्हणजे काबड कष्ट केलेलं आहे.
आहे
या काबड कष्टामध्ये तुमचा शंभर टक्के वाटा नक्कीच आहे.
आहे.
पण रामा ॲग्रोटेक कंपनीचा याच्यामध्ये किती टक्के वाटा आहे?
पन्नास टक्के.
पन्नास टक्के. कसा पन्नास टक्के मला समजून सांगा.
पन्नास रामा ॲग्रोटेकचं का कंपनीचं पन्नास टक्के म्हणजे आपण राबणं, त्याची मेहनत करणं ही बरोबर, पण ते रामा ॲग्रोटेक कंपनीचे जे औषध प्रोडक्ट आहेत ते सोडल्यानंतर त्याचं रिझल्ट मात्र एक नंबर येतं.
हा हा
त्याच्याकडे त्यांचा मात्र पन्नास टक्के तर वाटा शंभर आहे.
पन्नास टक्के वाटा. हा, म्हणजे पन्नास टक्के कष्ट तुमचं आणि पन्नास टक्के रामा ॲग्रोटेक कंपनीचा वाटा.
हा
खरं आहे ना?
खरंय, नक्की.
नक्की. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय शेतकरी मित्रांनो, हे बोललं का जातं? कारण का बघा, बोललं तर माती विकते, नाही बोललं तर सोनं विकत नाही.
माती नाही.
म्हणजे आमचे रामा ॲग्रोटेक कंपनीचे दरवेळी मार्केटमध्ये सांगतात की खरंच आमचं उत्पादन चांगलं आहे, चांगलं आहे आणि खरंच चांगलं आहे बरं का.
आहे
तुम्ही हा प्लॉट बघू शकता. असे काय असे युट्यूब चॅनल अनेक प्लॉट आहेत.
आहे
तर बघा आता हे तुम्ही तर वापरलंय, सांगायची काय गरज नाही, तरी पण आपण एखादं झाड खाली करू.
हो नाही हो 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 हो
तुमची हार्वेस्टिंग चालू आहे, हार्वेस्टिंगची बी शूटिंग घेऊया, तुमचं माल किती साईज आहे त्याची शूटिंग घेऊया, व्यापाऱ्याची थोडीफार शूटिंग घेऊया आणि सगळ्यात महत्त्वाचं एक झाड खाली करू.
हो हो
एका झाडात किती कॅरेट भरतं, बरं त्या मालाची क्वालिटी आहे का नाही, तेल्या डांबरे आहे का नाही, हे बघणं गरजेचं आहे का नाही गरजेचं आहे?
हो आहे आहे आहे.
नाही तर उचलली जीभ लावली टाळ्याला, असं काय होता कामाला नाही.
निघाला बाळा.
खरे खोटे खरे खोटे म्हणजे दाखवणं गरजेचं
बरोबर खरंय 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 आहे.
आहे.
आहे. तर आपल्यासमोर सातव फॅमिली आहेत. रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रतिनिधी श्री रामकृष्ण सातव मागच्या जवळजवळ दीड ते पावणे दोन वर्षापासून कंपनीसोबत काम करत आहेत आणि मागच्या तीन भाराला, म्हणजे हा तिसरा भार आहे, सलग तिसऱ्या भाराला रामा ॲग्रोटेक कंपनीच्या जैविक उत्पादनांचा वाटा सिंहाचा आहे का खारुताईचा आहे?
हा तिसरा भाग सिंहाचा आहे, सिंहाचा आहे, सिंहाचा सिंहाचा नक्की आहे.
खारुताईचा का सिंहाचा आहे? नक्की सिंहाचा वाटा आहे. मी शेतकरी मित्रांनो सांगायचे तात्पर्य का, कारण का बघायला गेलं तर रामा ॲग्रोटेक नेहमीच म्हणते शेती तुमची खात्री आमची, कारण का शेती तुमची खात्री आमची कुणी म्हणू शकत नाही.
आमची
नाही
आणि रामा ॲग्रोटेक कंपनीचा प्रत्येक प्रतिनिधी हा शंभर ना एकशे एक टक्का बांधावरती येऊन तुमचं पीक बघूनच तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं. ढगात गोळ्या मारल्या जात नाहीत, खरं ना?
नाही.
खरं.
खरंय खरंय
ढगात गोळ्या मारल्या जात
नाही.
नाही.
नाहीत. तर सातव साहेब आता बोलण्यापेक्षा आम्हाला तुमचं एखादं झाड खाली करून दाखवा, अख्खी बाग दाखवा, कलर आहे का, शायनिंग आहे का, साईज आहे का, तेल्या डांबऱ्या कुजवा आहे का.
हो
नाही तर आपण सांगायचो एवढं जे एक झाड दाखवायचो, लोक काय म्हणायची एकच झाड दाखवल्या, बरोबर?
हो बरोबर.
तर चला आपण सगळी झाडं बघू. तत्पूर्वी आपण ह्या झाडाची काय करूया, प्रथमतः तुमचं हार्वेस्टिंग चालू आहे, ह्या झाडाची पूजा करूया.
हा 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 चाल पोहोच.
काय करूया? पूजा करूया.
हो
आणि नंतर सगळ्यात महत्वाचं, आता सध्या वारी चालू आहे. काय चालू आहे?
वारी
वारी चालू आहे. पण खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर ह्या वारीमध्ये प्रत्येक जण विठू माऊलीची पूजा करतो, म्हणजे मूर्तीची पूजा करतो.
मूर्ती पूजा.
पण खरं बघायला गेलं तर अख्ख्या जगाचा पोशिंदा आपला बळीराजा.
बरोबर.
हा बळीराजा म्हणजे खरा बघायला बघायला गेलं तर जगाच्या दृष्टीने आपली विठू माऊली खरी म्हणजे आपला शेतकरी राजा,
खरी विठोमाली कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
बरोबर ना?
हो.
पण खऱ्या अर्थाने आमच्या दृष्टीने विठू माऊली म्हणजे आमचा शेतकरी राजा हे आणि आमचा शेतकरी राजा.
विठू माऊली म्हणजे हेच हेच राजा.
तर प्रथमतः आपण पिकाचं सत्कार सन्मान करूया आणि नंतर आपण शेतकऱ्याकडे जाऊया. चला शेतकरी मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपलं विठू माऊली आणि आपली लक्ष्मी म्हणजे आपलं पीक, त्या पहिली पिकाची पूजा करूया आणि नंतर कार्यक्रम चालू करूया.
चला अण्णा करा पूजा. माऊली आम्हाला एक अभंग पाहिजे. काय पाहिजे? अभंग. वारी चालू झालेली आहे, चला होऊन दे वारी.
कांदा
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. लसूण मिरची कोशंबिरी अवघा झाला माझारी, लसूण मिरची कोशंबिरी अवघा झाला माझारी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. ऊस गाजर रताळू अवघा झाला श्री गोपाळू, ऊस गाजर रताळू अवघा झाला श्री गोपाळू. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. मोठ नाडा वीर दोरी अवघी झाली माझी पंढरी, मोठ नाडा वीर दोरी अवघी झाली माझी पंढरी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
सावट
सावतानी केला मळा विठ्ठल पायी ओविला गळा, सावताने केला मळा विठ्ठल पायी ओविला गळा. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
म्हणा बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
देव तुकाराम
तुकाराम.
पंढरीनाथ की जय.
पंढरीनाथ महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
ज्ञानेश्वर महाराज की जय.
श्री संत सावतामाळी महाराज की जय.
सतमाळे महाराज की जय.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, पक्षी हे गाती स्वस्वरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वल्कली. पंढरीनाथ भगवान की जय.
महाराज की जय.
शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील तमाम डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांना ज्या उत्पादनाच्या माध्यमातून माणसामध्ये आणलेले, माणसामध्ये म्हणजे काय की प्रचंड प्रमाणामध्ये डाळिंबाचे कमी बजेटमध्ये खूप चांगल्या प्रकारे पैसे करून दिले आहेत. असे रामा ॲग्रो कंपनीचे जैविक उत्पादन बायोसमृद्धी, बायोसृष्टी, नीम करंज, रूट मॅजिक, मायक्रोन्यूट्रन पाचशे पंचावन्न, स्टीम ग्रो, रामा गोल्ड, रामा कॅल्बर अशी काही उत्पादन आहेत. या उत्पादनांचा बळीराजाकडनं सत्कार आणि सन्मान. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
तमाम महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना डाळिंब या पिकामध्ये सुखी आणि समाधानी करणारी रामा ॲग्रो कंपनीच्या जैविक उत्पादनांचा खास शेतकरी जोडप्याकडून सत्कार आणि सन्मान. धन्यवाद शेतकरी राजा. असंच तुम्हाला शेतकरी राजा आम्ही म्हणत नाही. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी,
खऱ्या अर्थानं अख्ख्या जगभराची विठू माऊली म्हणजे शेतकरी राजा. या शेतकरी राजाने जर पिकवलं तर अख्खा आपला देश, अख्खं जग खाऊ शकतं आणि पिकवू शकतं. आणि पिकवण्याची ताकद फक्त शेतकरी राजामध्ये आहेत, म्हणून त्याला शेतकरी राजा म्हटलं जातं. आत्ता सध्या वारी चालू आहे आणि खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर रामा ॲग्रो परिवारासाठी, आमच्यासाठी आमची खरी विठू माऊली म्हणजे शेतकरी राजा, हीच आमच्यासाठी विठू माऊली. तर या विठू माऊलीचा रामा ॲग्रो परिवाराकडनं सत्कार आणि सन्मान करूया. खऱ्या अर्थानं रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर आमची विठू माऊली म्हणजे आमचा बळीराजा, जगाचा पोशिंदा हा आमचा विठू माऊली आहे. आणि या विठू माऊलीचा सत्कार आणि सन्मान करणं हे आमचं कर्तव्य, आद्य कर्तव्य आहे. दर्शन जर घ्यायचं असेल तर शेतकरी राजाचं दर्शन घ्या. शेतकरी राजाचं जर दर्शन घेतलं तर निश्चितच आपण विठू माऊलीचं दर्शन घेतलेलं आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
म्हणजे जसं विठ्ठू माऊलीकडे साकडं घातलं जातं तसं आम्ही तुमच्याकडे साकडं घालतोय.
हो,
म्हणजे आमच्या ख आमच्या रामा ॲग्रो परिवाराच्या वतीनं खरी विठू माऊली म्हणजे आमचा शेतकरी राजा, जगाचा पोशिंदा बळीराजा.
बर राजा, हो.
म्हणजे आम्ही साकडं घालतोय आमच्या बळीराजाला की प्रत्येक शेतकऱ्याचं कल्याण होऊ दे, प्रत्येक शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये भरभराटी होऊ दे, आणि सगळ्यात महत्त्वाचं कुठल्याही आमिषाला बळी न पडता त्यांनी चांगली उत्पादनं, म्हणजे आमचीच वापरावी असं काय बंधनं नाही, पण चांगली उत्पादनं वापरावी आणि चांगली उत्पादनं वापरून त्याच्या
हो. हो दे, हो. घ्यावीत नाहीत, चांगलं उत्पादन घ्यावं घ्यावं.
चांगलं उत्पादन घ्यावं. नक्की नक्की.
नक्की. सर्व शेतकऱ्यांना नम्रतेची विनंती की आपण प्रत्येक कंपनी अनेक आपापलं हे सांगत असते, मोठेपणा सांगत असते, मोठेपणा सांगते आमची वापरा, अशा प्रकारे तुम्हाला उत्पादन भेटेल.
मार्केटिंग मोठेपणा, हा
पण एक अभिमानाने स्वाभिमानाने मी सांगू इच्छितो की रामा ॲग्रोटेक कंपनीचे सर्व प्रोडक्ट तुम्ही वापरा आणि त्या ठिकाणी त्यां स्वतः वापरा, स्वतः वापरून आणि जगाला सांगण्याचं कर्तव्य काम हे रामा ॲग्रोटेक कंपनी करत आहे. त्यातच माझा मुलगाही प प्रतिनिधी आहे आणि तो सर्वांना सांगतो, स्वतः करतो आणि दुसऱ्यांना सांगतो. कारण अगोदर करावं आणि दुसऱ्याला सांगावं हा पूर्वजाचा नियम आहे. त्याप्रमाणे कारण अनुभव अनुभव आली अंगा तेच जगा देत असे. जसं साधू संत महात्म्यांनी स्वतः तपश्चर्या साधना केली आणि त्या साधनेतून जे प्राप्त झालं तेच जगाला त्या ठिकाणी सांगितलं, जे वागा नीती न्यायाने वागायला सांगितलं, तशा प्रकारच्या शेतीमध्ये सुद्धा ज्या ठिकाणी स्वतः करायचं, स्वतः उत्पादन वाढवायचे आणि दुसऱ्याला ते मार्गदर्शन करायचे, हे रामा ॲग्रोटेक कंपनी करत आहे.
म्हणून
त्याबद्दल त्यांना कोटी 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 धन्यवाद.
मग आता मला सांगा माऊली, आम्ही जे आमचा जो डायलॉग आहे आमच्या कंपनीचा की शेती तुमची खात्री आमची, खरं आहे का खोटं आहे?
आमचे सत्य एकदम खरंय, नक्की खरंय.
नक्की खरं आहे. बरं, आमचा दुसरा एक डायलॉग आहे, नाद केला पण वाया नाही गेला.
गेला, हा खरंच आहे ते, हा वाया नाही गेलेला, नाही गेलेला.
खरंच आहे का? आता नाद केलाय पाठीमाग, वाया गेला का? गेला, बरोबर ना?
हा
आता बघा गेलं माऊली, तुमच्या या बागेमध्ये सरासरी किती ग्रॅमचं हायेस्ट फळ आहे, वजन जास्त असणार?
वजन जास्त असले हे शंभर ग्रॅम प्लस पाचशे ग्रॅम पतोर आहे, पाचशे ग्रॅम पतोर साईज आहे.
हा, म्हणजे शंभर ग्रॅम पासून ते पाचशे ग्रॅम पर्यंत फळाची साईज आहे. म्हणजे खरंच नाद केला पण वाया गेलेला नाही.
नाही, हा
बरं, मला खरं सांगा महाराज, आजकाल बघायला गेलं तर या प्रत्येक बळीराजा हा दिवसेंदिवस हारत चालला, थकत चाललेला आहे आणि वेगवेगळ्या आमिषाला बळी पडत चाललेला आहे.
आहे आहे
पण दोन हजार सोळा सालापासून रामा ॲग्रोटेक जैविक उत्पादनाच्या माध्यमातून शेतकरी राजाला, बळीराजाला सुखी समाधानी करत चाललेली आहे.
हा आहे
अशामध्ये सुद्धा आम्हाला शेतकऱ्यांची साथ गरजेची आहे. साथ म्हणजे काय की आमचं उत्पादन वापरा अशी काय गरज नाही, पण ॲटलिस्ट ज्या शेतकरी बांधवांना रिझल्ट आलाय त्यांनी जर त्यांच्या चार पै पाहुण्यांना, बांधवांना, शेतकरी बांधवांना जर सांगितलं की बाबा हे तुम्ही उत्पादन वापरा, एक डोस करा मग रिझल्ट वाटतोय कसा बघा, दुसरा डोस करा मग रिझल्ट वाटतोय कसा बघा, मग लोकांना सांगायला चालू करा.
नाही सांगितलं, हो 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 केलं करा.
खरं आहे का खोटे आहे?
खरे खरे सत्य परिस्थिती, नक्की नक्की खरे सत्य परिस्थिती
नक्की सत सत्य परिस्थिती. तर आता आपण आहोत रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रतिनिधी श्री रामकृष्ण सातव सर यांच्या डाळिंबाच्या बागेमध्ये. यांनी सलग तीन भाराला रामा ॲग्रोटेक कंपनीचे उत्पादन वापरलेत आणि नंतर जगाला सांगायला चालू केलेलं आहे.
आहे.
म्हणजे लोक म्हणतात ना, स्वतः कोरडा पाषाण आणि लोकांना सांगितलं तत्व ज्ञान, असं तसं आहे का काय?
हां ज्ञान नाही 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 नाही, स्वतः वापरलं, स्वतः केलेलं आहे आणि स्वतः अनुभव येऊन जगाला सांगितलेला आहे, स्वतःचा अनुभव आहे.
नक्की, म्हणजे स्वतः वापरले, स्वतः खात जगाला सांगितलेलं. येस, खऱ्या अर्थाने आज आपण शेतकरी बांधवांच्या माध्यमातून आपण खऱ्या विठू माऊलीचं आपण आज दर्शन घेतलेलं आहे, त्यांचा सत्कार आणि सन्मान केलेला आहे. अशीच तुमची माया, असंच तुमचं प्रेम आमच्या या रामा ॲग्रोटेक परिवाराकडे राहो, हीच आपल्या चरणी प्रार्थना.
त्या आम्ही शेतकऱ्याच्या वतीनं रामा ॲग्रोटेक कंपनीला कोटी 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 धन्यवाद देत आहे, कारण सत्य परिस्थिती, सत्य रिझल्ट हे ते आपल्याला देत आहेत.
ओके, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर जगाचा पोशिंदा बळीराजा याला कुणी पेढा भरवत नाही, किंवा तेवढ्या पेढ्या भरवण्याची कोणामध्ये सुद्धा हिंमत नाही.
नाही नाही
ती हिंमत करतं फक्त रामा ॲग्रोटेक.
ॲग्रोटेक.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी आई, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, हा, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हॅलो.
तर बघा, ज्याप्रमाणे म्हणलं होतं आपण सगळं बघितल्या बरोबर ना, पण हा जयद्रन हा सूर्य बघायचं राहिलेलं आहे. आता महाराज, माऊली, अण्णा, सातो साहेब, आपल्या झाड खाली करून दाखवायचं आहे तर तवा लोकांना पटेल ही खरे का खोटे.
हां बोला. हां आहे. खोटे.
चला आपण झाड खाली करूया, मस्तपैकी झाड अख्खं खाली करा, कॅरेटात टाका, म्हणजे लोकांना कळल कसं काय क्वालिटी, कसं काय काय कलर, कसं काय शायनिंग, कसं काय साईज, कसं काय आहे.
चालेल. हो.
शेतकरी मित्रांनो, आता झाड खाली करायचं काम चाललेलं आहे.
आहे.
कसं काय बघा, खतरनाक क्वालिटी. कशी क्वालिटी आहे,
कशी क्वालिटी.
खतरनाक
कशी बघा, खतरनाक क्वालिटी. कशी क्वालिटी, एकदम खतरनाक क्वालिटी म्हणजे क्वालिटी. शेतकरी मित्रांनो, झाड खरा खाली करायचं काम चाललेलं आहे. शेजारचं झाड काय खाली करू नका ना, आता परत शेतकरी म्हणणार तिसरंच खाली गेलं काय, एकच खाली करायचं आणि लोकांना खरं पटलं पाहिजे.
पाहिजे.
पण आजकाल लोकांना खरं खरं सांगायला गेले की खोटं खोटं वाटतंय आणि खोटं खोटं सांगायला गेले की खरं खरं वाटतंय. आपण आता खरं खरं करून दाखवूया. या पलीकडे तोडा, लय माल आहे अजून झाडाला. हो का आतनं माल किती, हो का भरपूर माल आहे आतनं. शेजारच्या झाडाचं काय आण नका, झाडचं झाड खाली करायचं चाललेलं आहे.
हॅलो, जय हरी. चालतंय चालतंय, बरं बरं.
शेतकरी मित्रांनो बघा, आता हा पण हे सुद्धा झाड खाली केलेलं आहे, चकाचक केलेलं आहे, हे केलेलं आहे, ते केलेलं आहे, हे खाली खाली मस्त आहे का नाही, हा खाली माल आहे.
भाऊसाहेबाला या म्हणा मग इकडं जरा बागेत. जय हरी.
बघा आत्ता गाडा पुढे चाललेला आहे, याच्यावरती कॅरेट फुल लोड झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता बायोसृष्टी, बायोसमृद्धी, रूट मॅजिक, मायक्रोन पाचशे पंचावन्न, रामा गोल्ड, स्टीम ग्रो, बायोक्रांती, रामा कॅल्बोर, निमकरंज, रामा मॅजिक, सायझन नऊशे नव्याण्णव अशा अनेक प्रकारच्या उत्पादनांनीच ही गाडी लोड झालेली आहे आणि ही बाग एकदम सक्सेस झालेली आहे.
आहे नक्की.
आणि नक्की खटाखट झालेले उत्पादन निघालेलं आहे.
हो आहे.
पंधरा टन निघणार म्हणजे निघणार.
निघणार.
कितवा दिवस आहे हार्वेस्टिंगचा? दुसरा.
हे दुसरा दिवस आहे.
कालचा पहिला. काल किती टन गेलाय,
पहिला
काल अडीच टन.
आज किती जाईल?
अडीच टन, आज बी अडीच टन
हां, म्हणजे उद्या आठ नऊ टनाची गाडी यायची आहे.
आहे.
म्हणजे सांगायचं प्रत्येक पंधरा टन निघणार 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 आणि निघणार.
निघणार,
पंधरा लाख रुपये होणार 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 आणि होणार.
होणार
रामा ॲग्रोटेक कंपनी साथ आहे का?
आहे नक्की नक्की.
नक्की नक्की. चला आपण गाडा नेऊया तिकडं.
चला.
रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रतिनिधी श्री रामकृष्ण सातव सर आणि त्यांची विठू माऊली म्हणजे त्यांचे आई वडील आणि आपला जगाचा पोशिंदा बळीराजा यांची आज आपण बाग बघितलेले आहेत. सांगायचं तात्पर्य एकच आहे, आता आपण एंडला आलेलो आहोत.
शेतकरी मित्रांनो, झाडाची क्वालिटी बघितली, झाडाची म्हणजे पिकाची क्वालिटी बघितली, पिकाची साईज बघितली, कलर बघितला आणि आपण झाड तुमच्या समोर खाली केलेलं आहे. आता कॅरेटमध्ये भरण्याचं काम चाललेलं आहे. मागं पिकअप लोड आहे. काय लोड आहे? खुश आहे का तुम्ही?
खुश आहे.
नक्की नक्की.
नक्की.
आई खुश आहे का? पंधरा लाख रुपये. किती लाख रुपये? पंधरा टन पंधरा लाख रुपये, शंभर रुपये सरसकट माल दिलेला आहे. आणि या उत्पादनामध्ये, या याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे रामा ॲग्रो कंपनीच्या जैविक उत्पादनांचा. आम्ही म्हणतो आणि म्हणत राहणार आहे, शेती तुमची, खात्री आमची, नाद केला पण वाया नाही गेला.
खात्री आमची,
आणि रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.